मोरया, मंगल मूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कालच मी कोकणामध्ये आलो आहे, माझ्या गावी, मूळ गावी राजापूर तालुक्यामधील पाचल शेजारी मोरंबा आणि त्यामध्ये कोलतेवाडी या गावचा मी ग्रामस्थ आहे. नेहमी कोकणामध्ये येतो आणि आम्हाला आमच्या जवळची बाजारपेठ पाचल, आणि पाचल ठिकाणी आम्ही काही खरेदी करण्यासाठी किंवा काही घेण्यासाठी येत असतो. तर आज मी पाचलमध्ये बाजारपेठेत आलो आहे. पाचलमध्ये बहुतेक व्यापारी वर्ग मला ओळखतो, माझे चांगले चांगले मित्र आहेत. त्यातलेच हे माझ्या बाजूला आज बघताय पांडुरंग माने साहेब, जो व्यवसाय करतात पाचलमधले, इथले स्थानिक आहेत. इथले गेल्या किती वर्षापासून तुम्ही 8 वर्षापासून व्यवसाय करतायत आणि त्यांच्या व्यवसायाचं नाव आहे A1 कृषी सेवा केंद्र.
8 वर्ष.
पाचलमध्ये मुख्य रस्त्यालगत पाचल बाजारपेठेमध्ये दुकान आहे. तर ह्या दुकानामध्ये मी आलो आहे आणि दुकानामध्ये येण्याचं कारण म्हणजे हा सगळा सेटअप बघताय तुम्ही माझ्या पाठीमागे, वेगवेगळ्या प्रकारच्या मशनी आहेत. ह्या मशनी तुम्हाला आता जेव्हा शेतीची कामं चालू होत आहेत शेतकऱ्यांसाठी, तेव्हा ह्या मशनींचा खूप त्यांना उपयोग होतो. बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या मशनी आहेत. आज मी त्यांचं प्रमोशन इथे करण्यासाठी आलो आहे. गेल्या वर्षभरापासून आम्ही टचमध्ये आहोत. माझ्याकडून ते कापूर वगैरे खरेदी करत असतात. तर मी अनायसाने पाचलला आलो आहे, तर त्यांच्या ह्या शोरूमला, त्यांच्या दुकानामध्ये वगैरे भेट दिली आणि माझ्या डिस्ट्रीब्युटरमार्फत मी त्यांचं प्रमोशन करतोय जाहिरातीचं. आता आपण त्यांना विचारूया की बाबा ह्या कुठल्या कुठल्या मशनी आहेत, कसे त्याचे कसा त्याचा वापर होतो, ह्या मशनींची नावं काय आहेत. माने साहेब, जरा थोडक्यामध्ये माहिती द्या, तुमचं नाव वगैरे.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग लक्ष्मण माने.
हा.
मी पाचलला गेले 8 वर्ष व्यवसाय करतो, शेतीच्या मशिनरी विक्री करतो. माझ्या दुकानचं नाव आहे A1 कृषी सेवा केंद्र पाचल. आपल्याकडे हा विडर आहे किसान क्राफ्टचा, डिझेल इंजिनमध्ये येतो. याची खासियत म्हणजे शेतीसाठी, भात शेतीसाठी कोकणात मळ्यावरती खाली असतात जमीन उचलून नेण्यासाठी हलका येतो. हा डिझेलमध्ये येतो. हे दिसतात ते पेट्रोलमध्ये येतात.
चल पुढे जाऊ.
आपण किसान क्राफ्टचा पेट्रोलमध्ये आहे. दुसरी गोष्ट, तो डिझेल आहे दोन्ही. समोर एक तिकडे दिसतो तो कार वॉशर आहे, गाड्या धुण्याचा. बऱ्यापैकी स्प्रे पंप आहे, इथे दाखवेल स्प्रे पंप आहे आपल्याकडे. इकडे आहे.
बघा, अशा प्रकारे हा मशीन आहे.
हे ब्रश कटर आहे गवत कापण्यासाठी, त्याच्यात मल्टीपर्पज वापर होतो. आता हा ब्रँड हा स्वीडनचा ब्रँड आहे, स्वीडन कंपनीचं मशीन आहे हस्कवर्ना म्हणून. हे एक बघा, हे स्वीडनचं मशीन आहे. इथे एकदम क्वालिटी.
ह्याच्या काय गॅरंटी वॉरंटी काय येते का?
कंपनीला 1 वर्ष वॉरंटी देते, आम्ही 1 वर्ष देतो डीलर म्हणून, अशी एकूण 2 वर्ष वॉरंटी येते याला. त्याच्यामध्ये हे त्याचे अटॅचमेंट आहेत, बऱ्यापैकी त्याच्यात अटॅचमेंट करू शकतो. हे इकडे आहे, हा एक नवीन विडर आला आहे.
याला शॉकअप्सर आहे. शॉकअप्सरमुळे काय होतं की चालवताना आपल्या याला शरीराला त्रास होत नाही, हादरा बसत नाही,
बघा अशा प्रकारे हे त्यांचं.
अशी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, याला 50% शासनाची सबसिडी आहे.
अजून काय हवं?
ऑनलाईन केला महाडीबीटी.
शेतकरी बांधवांनो, मी इथले आव्हान करेन कोकणातल्या शेतकरी बांधवांना, जे तुम्ही राजापूर तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आणि आपल्या माने साहेबांचं एक वैशिष्ट्य आहे की राजापूरमध्ये पाचल शेजारी जरी त्यांचं हे शोरूम आहे, दुकान आहे, सर्व्हिस सेंटर आहे, तरी इथल्या व्यापाऱ्यां किंवा इथल्या शेतकऱ्यांपुरती ते मर्यादित व्यवसाय न करता पूर्ण महाराष्ट्रभर किंवा कोकणभर ते व्यवसाय करतात. ही खासियत आहे. आपण फक्त त्यांना त्यांच्या हे बघा, हे त्यांचं दुकानाचं नाव, त्यानंतर इथला ॲड्रेस आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. हे त्यांची कॅरी बॅग आहे, त्या कॅरी बॅगवरती किंवा मी हा जो व्हिडिओ बनवतोय त्या व्हिडिओवरती त्यांचा मी मोबाईल नंबर आणि नाव आणि इथला ॲड्रेस देईन. आपण त्यांना संपर्क करून ह्या मशीनीचे अधिकाधिक व्हिडिओ मागवू शकता, ते इथे येण्यासाठी तुम्ही पाहू शकता आणि ते ऑर्डर बुक करू शकता. आता आपण तिकडे बाजूला आणखीन एक त्यांचा शोरूम आहे, त्या शोरूमवरती जातोय. दुकान आहे, एक सर्व्हिस सेंटर आहे, त्या ठिकाणी जातोय. या आणखीन एक त्यांचं इथे बाजूला शोरूम आहे. हे पिंजरे बघताय तुम्ही, या पिंजऱ्यांचा वापर तुम्ही कशासाठी करू शकता?
ही छोटी पिल्लं कोंबडी पाळण्यासाठी छान याचा वापर होतो.
हा बघा, ही कोंबडी वगैरे तुम्ही जर कुक्कुटपालन करताय, तुमच्याकडे छोटी छोटी पिल्लं आहेत, तर ह्या पिल्लांसाठी तुम्ही हा पिंजरा घेऊ शकता. आणखीन ह्या इकडे दोन मोठ्या मशीनी दिसत आहेत, त्या मशीनीबद्दल परत माहिती देतील आपल्याला.
हे आपले 9 HPचे विडर आहे.
हा
तो येतो स्वीडन कंपनीचा, समोर आहे तो हस्कवर्नाचा.
मशीनीला दाखवा. हा
छान क्वालिटी आहे ती. कंपनीची 1 वर्ष वॉरंटी, आम्ही 1 वर्ष वॉरंटी देतो त्याला डीलर म्हणून.
ओके,
अशी एकूण 2 वर्ष वॉरंटी येते.
बरं.
Made in Sweden.
त्या समोरचं त्यांचं वेअरहाऊस आहे, त्या वेअरहाऊसला पण आपण जाऊया. इथे पण एक प्रकारची एक मस्त मशीन दिसते. मला वाटतं ती गवत वगैरे तुमचं छाटणीसाठी आहे मशीन. त्याच्या
गवत छाटणीला सर याचा 1 नंबर वापर होतो.
ओके.
याचे छोटे समजा शेतात असे दिंडे वगैरे असतील, मोठी अशी झुडपं वगैरे असतील तर ते एकदम साफ करून टाकतात.
ओके, ही कशावर चालते?
ही पेट्रोलवरती चालते, 4 स्ट्रोक इंजिन आहे याला.
आणि याची किंमत काय आहे?
साधारण आपल्याला ही 1,25,000पर्यंत बसतं.
याला गॅरंटी वॉरंटी किती येते?
याला कंपनीची 6 महिने वॉरंटी, आमची 6 महिने वॉरंटी, एकूण 1 वर्ष.
टोटल 1 वर्ष वॉरंटी. ठीक आहे. त्यांचं हे वेअरहाऊस पण आहे इथे. त्या वेअरहाऊसमध्ये त्यांनी या मशिनरी वगैरे ठेवलेल्या आहेत. त्यांचं सगळं गोडाऊनमध्ये माल आहे आणि फ्रंटला पुढे त्यांचं शॉप आहे. त्या शॉपमध्ये पण त्यांचं बऱ्यापैकी दुकानाची ते मालाची विक्री करतात.
हो,
हां, आपण त्यांचं एक दुकान पण बघूया.
त्यांचं म्हणजे नुसते मशिनरी विकत नाहीत तर स्वतः ते रिपेरेबल पण करतात. त्याला सर्व्हिस म्हणजे तुमच्या मशिनीमध्ये काही फॉल्ट आला, इश्यू आला तर ते तुम्हाला बनवून सुद्धा देतात. हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनो, इथल्या स्थानिक लोकांना मी आव्हान करेन की आपला हा मराठी उद्योजक आहे, तो वेगवेगळ्या प्रकारे व्यवसाय करतोय. आज पाचलमध्ये गेल्या 8 वर्षापासून व्यवसाय करतोय माने साहेब. त्यांच्या इथे या वेगवेगळ्या मशीनचा त्यांच्याकडनं माहिती घ्या, त्या खरेदी करा, त्यांचे काय फायदे आहेत ते जाणून घ्या आणि तुम्हाला त्या मशीनमध्ये पुढे भविष्यात बिघाड झाला तर तेही तुम्ही इथे आणून स्वतः त्यांना देऊ शकता आणि ते तुमच्या रिपेरेबल करू शकता. आता पुढे एक फ्रंटला त्यांचं दुकान आहे, त्या दुकानाची पण एक आपण छोटीशी नजर मारूया. या
केलं.
बघा, हे दुकान आहे. या दुकानामध्ये इथे पण त्यांनी सगळ्या मशीनी वगैरे ठेवलेल्या आहेत आणि या पाचलचा पूर्ण बाजारपेठ दिसते, एकदम फ्रंटला आहे. भिंगारडे कॉम्प्लेक्स आहे पाचलमध्ये, त्याच्या एकदम अपोजिट साईडला आहे. तिकडे पण दाखवा. हा बघा, हे इकडे दुकानाचं नाव लिहिलेलं आहे कृषी सेवा केंद्र, सरकार मान्य आहे. आणि मुख्य म्हणजे ते सबसिडी पण तुम्हाला याच्या मार्फत ते मिळवून देऊ शकतात. जर तुम्हाला मोठी कॉस्टली. हा पाचलचा भाग आहे, समोर भिंगारडे कॉम्प्लेक्स आहे. या कॉम्प्लेक्सच्या एकदम अपोजिट साईडला कृषी सेवा केंद्र आहे पांडुरंग माने साहेबांचं. त्यामध्ये त्यांच्या दुकानाचं नाव दिसतं आहे, त्यांचा मोबाईल नंबर दिसतो आहे. मित्रांनो, आपला हा मराठी उद्योजक आहे, त्याला जास्तीत जास्त आपण साथ द्या. कोकणामध्ये राहून उद्योग करतायत की व्यवसाय करणाऱ्याला की मुंबईमध्येच व्यवसाय करायला हवा असं काही नाहीये. आज माने साहेबांनी दाखवून दिलंय, गेल्या 8 वर्षापासून ते इथे स्थानिक व्यापारी आहेत, कोकणामध्ये राहून विविध प्रकारचा ते त्यांच्या मशनीचा व्यवसाय करतायत. तर आपल्या सगळ्यांचं काम आहे त्यांना पुढे नेणं, त्यांचं प्रमोशन करणं, त्यांना त्यांची जाहिरात अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं. त्यातलंच मी आज त्यांची इथे येऊन जाहिरात केली आहे. त्यांच्या ह्या कृषी सेवा केंद्राला माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून खूप खूप शुभेच्छा. अशीच तुमची प्रगती होत राहो आणि तुमच्या व्यवसायाचा भरभराट सर्वीकडे चौथीकडे पोहोचू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
आभार. एक व्हिडिओ स्वतः बनवूया. आभार मान सत्या, ही एक मशीन दाखवूया. तर ही अशीच एक मशीन आहे. चालू केलं, चालू. अशीच एक मशीन आहे, याला पॅडी थ्रेशर बोलतात. याने भात मळणी छान होते. आपलं कोकणातला भात आहे ना, तो भात आपला इथून एकदम क्लीन होऊन भात येतो. इथून सगळा भुसा वगैरे बाहेर पडून छान मशीन चालू आहे.
बोला. धन्यवाद कोलते साहेब, आपण आलात, आम्हाला आमच्या छोट्या उद्योजकांना सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. असेच आपलं सहकार्य मी बघतो आपल्या यूट्यूबला, फेसबुकला बऱ्यापैकी तुमचं सहकार्य असतं.
माझा एक तत्व आहे की मराठी माणूस जगला पाहिजे, व्यवसायामध्ये पुढे गेला पाहिजे. मित्रांनो, मी दरवेळी सांगतो की एकमेकांना पाण्यात बघू नका, एकमेकांचे पाय खेचू नका. आज मी साहेबांच्या 2 ग्रुपला अटॅच आहे, त्यांच्या ग्रुपमधून पण मला चांगला रिस्पॉन्स येतो आहे, त्यांचंही मला मार्गदर्शन असतं. कोलते साहेब, तुम्ही बिंदास माझ्या ग्रुपवरती तुमचं काय असेल ते प्रमोशन करा, ही भावना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. तर धन्यवाद. मी इथेच थांबेन. श्री स्वामी समर्थ.